चला good morning Shubhra, good morning झाली का? हे इकडे बघ की, सगळी तिथं पाण्यात खेळून रंग खेळून वल करून आली पॅन्ट ही. इकडे बघ, इकडे बघ की, कोणी दिली का तुला बाटली? कोणी दिली बाटली? आबा आलत, मामा आजी आलती वरकुट्याची, आहे का नाही आबा? तो म्हणता कलर हो का इथं पाणी खेळली शुभ्रा कलर. इथलं सगळं आवरलं काल चकाचक. कसं वाटतंय घरासमोरचं वातावरण? होय, कोण आलत? कोण आलत?
भाऊ आलते, भाऊजे आलते.
आबा आणि हे आलत्या. व्हिडिओ काय नाही काढला. हा काय तर तिकडे ट्रॅक्टर. घरासमोरलं परिसर तू म्हणता देवाचं घर मस्त असं आवरलं आणि ज्वारीच्या पेक्षा त्याच्यात टाकलं. ह्या काय असं पटांगण केलं. शुभ्रा नको खेळू पाण्यात बाळा. आणि इकडलं अजून एवढंच कामच थांबलंय. काय झालंय आम्हाला काय कळनाच आहे. पोरांनी नका साऱ्या डोक्यात रंग लावलाय, तोंडात पाय धुतले. आता म्हणलं संध्याकाळी आणि येते गँग, मग ती आली की एकदमच लय लागला तर मग आंघोळच करायची. हे शुभ्रा, आज आहे रंगपंचमी. रंगपंचमीच आहे ना आज रंगपंचमी. सगळेजण खूप कलर खेळतात गावाकडं रंगपंचमी. तिकडं होळीला होळी पेटवली की दुसऱ्या दिवशी धुलीवंदन असतं ना, तेव्हा रंग खेळतात. पण आमच्या इकडं रंगपंचमीला होळी दिवशी पुरणपोळ्याचा गोड नैवेद्य, धुलीवंदनला कापाकापी मटणाचा कार्यक्रम आणि आज रंगपंचमी दिवशी रंग खेळायचा असं असत्यात. रंग तुम्ही म्हणता तर हो का आम्ही खेळलो नाही, पण ज्यांनी पोरांनी नंदांनी परत दिरांनी छोट्या मोठ्या लावलेलं धुवून काढले हो का डोक्यात चिरला. अजून राहिले दोन चार, ते आणि संध्याकाळी आलं की म्हणलं आणि डबल कुटाणा होईल, त्याच्यामुळं मग तसंच ठेवलं या. शुभ्रा काय खेळती तू? तिला याडच लागले, त्या क्वचित बसायचं आणि झोपायचं. तो का बसली कशी, तो का झोपली आहे का? कानात जाईल की, कानात जाईल कळत नाही. तर म्हणलं काढा व्हिडिओ. काल मला वाटतं हा काल शाबू बटाटे चकली बनवायला त्याचा व्हिडिओ काढला. आता आज काय पाहुणं वगैरे होतं तर मग काय केलंच नाही. हाय तेवढंच सगळं वाळवून ही करून ठेवलं त्यांना, स्वयंपाक ही अमकं तमकं केलं. आणि इकडं बांधकाम का थोपलंय आमचं आम्हाला काय कळनाच आहे. हाय ह्या जागेवर थांबले, पुढं काय चलनाच आहे. बघू होईल तेव्हा होईल, करून घ्यायचं एक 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 काम. तर म्हणलं काढा एक छानपैकी दिवस मावळताना व्हिडिओ. कसं दिवस मावळताना कसं छान दिसतं क्लिअर एकदम. तिकडं आई आहे तर गुरांना पाणी लावतात का काय करतात, कोंबड्यांना पाणी सोडतात ते. कोंबड्या उन्हाळ्या दिवसाचं झाडं कळ्या तर वाळून वाळून ऊन चालले ती. भांडी घासावं लागतील इथं. मी घाई गडबडीत हो घासली होती घरात. शुभ्रा पुरगी बा कुठे चढली काय अग?
हातपाय उलटेत आहे का? उलटेत आहे. इकडे बघ बरं. स्लायडिंग पडशील की. थमने लाय फोटो. तिचं कचितच खेळायला चालतं. किती सांगितलं, लहान लहान लेकरांना सांगितलं, हाणून मारून तर काय त्यांना कळत नाही. आई म्हणते हाणायचं नाही, समजून सांगायचं. सांगितले तिला समजून, आता राहिलं राहिलं ना तर नाही राहिलं. बाळा खाली ये, खाली ये. हो किती हातपाय जाव कसं झालं थोक. लय म्हणजे लय अवघड खेळ आहे. तर मीच लांब जाते म्हणजे ती पण येईल. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या सगळ्या जणाला काय ऑर्डर टाकायची आहे ना, आपण सगळ्याची ऑर्डर देऊ. चाललं एक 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 प्रयत्न पूर्ण करायचा, सगळ्यांचं बनवून द्यायचं हळूहळू, थोडं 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 थोडं. नको खेळू बाळा कच. आता वर चढते आणि व्हिडिओ सोडते. तिकडं काय एवढ्या लांब जाणं होत नाही, दिवस मावळलाय आपल्या इथल्या इथं सोडते व्हिडिओ. तर बाय.